नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहोत, मागच्या जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये चव्वेचाळीस छातीच्या मापाची जी कड म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज होता तो आपण कटिंग केला होता डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती, बरोबर. तर आता आपण काय करणार आहोत, त्याची ब्लाऊजची जी ब्लाऊज कटिंग तर आपण पाहिलीच आहे, परंतु आज ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. स्टिचिंग पाहण्यासाठी जो पफ आहे ब्लाऊजचा, कारण की प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्याचा पफ कशा पद्धतीने आला पाहिजे, प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केला पाहिजे, प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये जरी हुकलुक पट्टी कमी जास्त झाली तरी ती कशी व्यवस्थित केली पाहिजे, गळ्याचा आकार गोल आकार येण्यासाठी कोणती ट्रिक यूज केली पाहिजे, शोल्डर कशा पद्धतीने जॉईन केलं पाहिजे, त्याचबरोबर जी बाही आहे तिला आपण जॉईन पण देणार आहोत तर तो जॉईन कशा पद्धतीने दिला पाहिजे. मुख्य कारण असं आहे, जो बाही आहे, जी ब्लाऊजची बाही आहे ती काय होत असते, कधी कधी ब्लाऊजची जी बाही आहे ती खालच्या बाजूने दंडाच्या बाजूने वरती खेचली जाते, ती खेचू नये त्यासाठी कोणती वापर केला पाहिजे, कोणती यूज ट्रिक यूज केली पाहिजे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग आहे ती कशा पद्धतीने केली पाहिजे, सर्वात मुख्य कारण आहे ब्लाऊजची फिटिंग. सरळ रेषेत फिटिंग येण्यासाठी कोणती ट्रिक यूज केली पाहिजे ते पण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने पाहणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, आज काय करूया आपण खूप सोप्या पद्धतीने आपल्या ह्या ब्लाऊजची स्टिचिंग करूया. चला तर मग आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया, बरोबर.
तर मग बघा मैत्रिणींनो, मी काय केलं आहे, बॅक साईड आणि जो साईड आहे हे पहा, ह्या पद्धतीचे जे समोरचे पार्ट आहेत प्रिन्सेस कटचे ते घेतलेले. त्यानंतर जी ही बाही कटिंग आहे ती बाही कटिंगला आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईडनी जोड द्यायचं आहे, कारण की जी बाही आहे ती कमी पडलेली आहे, बरोबर. कारण की खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे आणि ही बाही आपल्याला कमी पडलेली आहे ब्लाऊज कटिंग करताना. त्यामुळे तर आता आपण काय करणार आहोत, खूप सोप्या पद्धतीने खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने हे blouse stitching करणार आहोत. तर मैत्रिणींनो, फ्री प्लीज हा माझा रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुमचा जो प्रॉब्लेममध्ये घोळ म्हणजे तो बगलेत घोळ होतो, त्यानंतर शो मोंड्याखालचा भाग खालीवर होतो, तुमची बाही ब्लाऊज घातल्यानंतर आतल्या बाजूने खेचली जाते, तर ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुमचा जो ब्लाऊजचा गळा आहे तो गोल येत नाही, तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर सर्वप्रथम जो बॅक साईड आहे त्याला काय केलं आहे, आपण टक्स घेतलेला आहे, चार इंचाची रुंदी आणि साडेचार इंचाची उंची, ह्यानुसार मी तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आखून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने दिसेल ह्या पद्धतीने मी खडूच्या मार्जिनने म्हणजे प्रेस करून घेत, म्हणजे तुम्ही पाहू शकता मी कसं थाप म्हणजे एका बाजूला हे पहा ह्या पद्धतीने दोन्ही बाजूला आपलं दिसलं पाहिजे, खून पडली पाहिजे, तसं ह्या पद्धतीने मी करून घेतलं. तर आता काय करणार आहोत, हे पहा मी ह्याही बाजूला आखून घेतलेलं आहे बॅक साईडचा जे टक्सची उंची आहे ती, आणि रुंदी मी चार इंचाची घेतलेली आहे, मध्य आहे गळ्याचा तिथून चार इंचावरून तो टक्ससाठी पॉईंट आखून घेतला आहे. त्यानंतर आपण काय करूयात, हे जे टक्स आहे ते डबल स्टिच करूया आणि व्यवस्थित आपले हे टक्स पॅक करून घेऊयात. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीचे हा टक्स झालेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण तुम्ही म्हणाल की हा टक्स किती इंचाचा पाहिजे, म्हणजे किती इंचावर पाहिजे, तो चार इंचावर. आणि त्यानंतर ती टक्सची रुंदी आहे ती पहा अर्ध्या अर्ध्या इंचांनी आपण टक्सची आखून घेऊन टक्स हे करत असतो, स्टिच करतो. त्यानंतर आता ही बॅक साईडची खालची पट्टी आहे, म्हणजेच ही आहे कंबरपट्टी. आता ही कंबरपट्टी कशी अटॅच केलेली आहे तुम्ही पाहू शकता. ह्या पद्धतीने आपण अर्ध्या इंचाच्या शिलाई मार्जिनने, कारण की आपण ब्लाऊजमध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेत असतो, खालीच्या बाजूला अर्धा इंच आणि शोल्डरच्या बाजूला अर्धा इंच. मग मी काय केलं, ह्या पद्धतीने आखून अर्धा इंचाच्या मार्जिनने शिलाई करून घेतली. पुन्हा डबल शिलाई मारून पुन्हा फोल्ड करून ह्या पद्धतीने काय केलं आहे, दापटीप मारून घेतली आहे खालच्या कंबर पट्टीला. तर ह्या पद्धतीने आपली कमरेचा भाग रेडी होईलच. आता ही पाच नंबरची जी टीप मारती ना, ही पाच नंबरची का मारायची आहे, तर आपली जी कमरेचा जो भाग आहे आपण तिथं काय करणार आहे, हाताने हात शिलाई करून घेणार आहे, म्हणजे तुरपाई करून घेणार आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, ह्या पद्धतीचं पाच नंबरची टीप मारून घेतली, ती जास्तीचं आहे ते कटिंग करून घेतलं. तर आपला बॅक साईड आता रेडी झालेला आहे. तर आता आपण काय करूया, जे समोरचे पार्ट आहे प्रिन्सेस कटचे, म्हणजे प्रिन्सेसची आहे कटोरी, बरोबर की नाही. आता ही ही कटोरी घेतलेली, आता आपल्याला काय करायचं आहे, समोरचा पार्ट घ्यायचा आहे. आता हा पार्ट तुम्ही कटिंग, मी काय केलं आहे ते कटिंग करून घेतलेले, हे पाहू शकता तुम्ही. आणि जे खूप सारा प्रॉब्लेम येतो की ही यांना व्यवस्थित बसवता येत नाही, जी क्रॉस म्हणजे प्रिन्सेस कटची जी कटोरी स्टिच करता येत नाही, मग ती स्टिच कशी करायची, तर आहोत ही जी कटोरी आहे ती स्टिच करून घेणार आहे. तर मी काय केलं, ह्या पद्धतीचं आखून घेतलेलं आहे आणि अर्ध्या इंचाच्या मार्जिनने किंवा अर्ध्या इंचाला पा एक इंच रेष कमी एवढ्याच मार्जिनने आपल्याला काय करायचं, ओढायची नाही. ही जी प्रिन्सेसची कटोरी असते ती ओढायची नाही, व्यवस्थित आपली आपण जर ब्लाऊजची कटिंग व्यवस्थित केली असेल तर आपली ती परफेक्ट बसेल त्या मापाला. तर पाहू शकता मी काय केलं आहे, माझी परफेक्ट बसली आहे आणि पफ पण खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता कसा आकार वगैरे किती छान आलेला आहे, फुगा आले म्हणजे आपला जो पफ आहे तो परफेक्ट आलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडचा पण आपण त्याच पद्धतीने स्टिचिंग करून घेऊया. इथं पण आपण आता खालच्या बाजूने सुरुवात करणार आहोत स्टिचिंग करण्यासाठी. खूप मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की जो पफ आहे तो दबला जातो आणि छाती दबल्यासारखी वाटते ब्लाऊज स्टिचिंग केलं झाल्यानंतर, पण तुमचा प्रॉब्लेम होतो कुठं ते तुम्हाला माहीत नाही आहे. जे तुम्ही टक्सची उंची घेतलेली असते ना तिथपर्यंत आपण व्यवस्थित तुम्ही ज्या पद्धतीने जे टक्स मारलं आहे, कटिंग केलेलं आहे तिथपर्यंत व्यवस्थित घेत नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. तर पहा आकार खूप सुंदर आला आहे, पफ पण आलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये अटॅच करून घेऊया. आता कमरपट्टी आता एक खूप सोप्या पद्धतीने ही कंबरपट्टी अटॅच करायची आहे. आपण जशी पाठीच्या भागाला कंबरपट्टी तयार केली होती की नाही त्याच पद्धतीची कंबरपट्टी तयार करून घ्यायची आणि समोरच्या भागाला लावायची. परंतु परंतु हे लक्षात ठेवायचे कशा पद्धतीने लावली गेली पाहिजे, जो आकार आहे तो कुठे आला पाहिजे याची काळजी घ्यायची, कारण की तो आपला जो आकार आहे आपण स्टिच केलेला आहे तो आपल्या ज्या हुकपट्टी लुकपट्टी ना त्या बाजूला आला पाहिजे, याची पण काळजी घ्यायची. आणि व्यवस्थित डबल टिप देऊन नंतर दाबटीप देऊन आतल्या बाजूने ही फोल्ड करून घ्यायची. पहा मी कोणत्या बाजूने आकार टाकलेला आहे तो पण व्यवस्थित पहा, नाहीतर काय होतं आपली जी प्रिन्सेसची कटोरी आहे ती दबल्यासारखी वाटते. तर मग ह्या पद्धतीने काय केलं आहे आपण पार्ट आपला स्टिचिंग झालेला आहे एक बाजूचा, बरोबर की नाही. तर पहा या पद्धतीने मी पाच नंबरच्या टिपणी फिटिंग करून म्हणजे पॅक करून घेतलेला आहे खालची बाजू. त्यानंतर आता आपण त्याच पद्धतीने काय करायचं, दुसरा भाग का घ्यायचा आहे. तर मग ह्याच पद्धतीने मी काय केलं दुसराही भागाचं स्टिच करून घेते, कारण की यालाही आपल्याला काय करायचं आहे देऊन घ्यायची आहे डबल टीप. ह्या पद्धतीने डबल टीप देऊन घ्यायची आणि जे जास्तीचे ते कटिंग करून घ्यायचं. पुन्हा एकदा सांगितल्याप्रमाणे ह्या पद्धतीने दाबटीप द्यायची आणि आपला हा ब्लाऊजचा समोरील पार्ट अर्धा रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर पहा आपण ही अगोदर फिटिंग म्हणजे कंबरपट्टी पॅक करून घेऊयात. ओके, तर पप वगैरे छान आलेला आहे. आता आपल्याला लावायचा आहे हुकपट्टी आणि लुकपट्टी तयार करायची. आता आपण काय करणार आहोत, हुकपट्टी तयार करून घेणार. हुकपट्टी तयार करायची म्हणजे आतल्या बाजूने आपण काय करायचं आहे, अगोदर मी काय केलं ते थोडीशी पट्टी दाबून घेते. हे पहा ही काय होणार आहे आपली आता लुकपट्टी तयार होणार आहे. आपण काय करणार आहे इथं लुक तयार करणार आहे. जेव्हा हुक अडकवायचं जे लुक असतं ना, जिथं आपण हुक अडकवतो त्याला म्हणायचं लुकपट्टी. मग आता ती तयार करतोय आपण, ह्या पद्धतीने ती तयार करून घ्यायची. आणि पुन्हा आपण जेवढी शिलाई घेतलेली होती त्याच्यावर ही अशी ह्या पद्धतीने ठेवून तिथं पाच नंबरची टीप मारून घ्यायची, कारण की आपण जेव्हा लुक तयार करू ती पट्टी आपण नंतर काढू शकतो ह्यासाठी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हुकपट्टी तर झाली रेडी. आता आपल्याला म्हणजे लुकपट्टी रेडी झाली, आता ही आपल्याला हुकपट्टी तयार करायची. आता ही हुकपट्टी कशी तयार करायची तर सुईच्या बाजूने ठेवायचं आहे, थोडंसं फोल्ड करायचं आहे खालच्या बाजूने जी पट्टी आहे ती. आणि आपल्या ज्या पाव इंचाच्या, आज मी इथं काय करणार आहे फक्त प्रिन्सेसला पाव इंचाचं मार्जिन घेणार आहे, अर्धा इंचाचं नाही, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर पाव इंचाच्या मार्जिनने ही लुकपट्टी आता आतल्या बाजूने आपण फोल्ड करून घ्यायची आहे पूर्ण. आता इथं आपल्याला हुक ला हुक तयार करा म्हणजे हुक लावायचे की नाही, ह्या पद्धतीने आपली हुक हुकपट्टी तयार. आता तुम्ही म्हणाल आता हा गळ्याचा आकार पहा, एक खाली आहे एक वर आहे, मग तो आकार कशा पद्धतीने आपण व्यवस्थित केला पाहिजे. तर पहा ह्या पद्धतीने मी काय केलं, जास्तीचं कटिंग करून घेतलं. आणि तुमचा हा पण प्रॉब्लेम असतो की तुमची हुकलुकपट्टी कमी जास्त होते, ती व्यवस्थित कशी करायची. आणि पहा गळ्याचा आकारसुद्धा एकदम परफेक्ट आपला आलेला आहे.
तर आता आपण काय करूया, शोल्डर जॉईन करून घेऊया. आता शोल्डर जॉईन करताना कोणती काळजी घ्यायची आहे, तुम्ही म्हणाल शोल्डरच्या बाजूने म्हणजेच गळ्याच्या बाजूने जास्त घ्यायचं, शोल्डरच्या बाजूने म्हणजे बगलेच्या बाजूने कमी घ्यायचं, तसं नाही करायचं. आपलं दोन्ही मेजर सेम आलं पाहिजे याची काळजी घ्यायची आपल्याला. अर्ध्या म्हणजे अर्ध्याच इंचाचं मार्जिनने आपण स्टिच करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपलं शोल्डर व्यवस्थित जागच्या जागी राहतं, गळत नाही, शोल्डर उतरत नाही. त्यानंतर आपला जो कमरे म्हणजे बगलेखालचा जो भाग आहे म्हणजेच मोंड्याखालचा भाग आहे तो वर खाली होतो. तर पहा मी कशा पद्धतीने तो मेजर घेते आहे, जे कमरेखालचा जो भाग आहे तो ह्या पद्धतीने म्हणजेच प परफेक्ट आहे का, आपला जी बाही आहे ती कमी जास्त होते का होते, याच्यावर हा प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला घेऊन आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला गोट मारून घ्यायचा. आता गोट कसा मारला पाहिजे, मी काय केलं अडीच इंचाची पट्टी घेतली आणि ती फोल्ड केली. गोट आपल्याला असं अशी गोटपट्टी तयार करायची आहे आणि त्यानंतर जी थोडीशी जास्तीची असते ना ती कटिंग करून घ्यायची. ती जास्तीची आपण कटिंग केली नाही तर काय प्रॉब्लेम होतो, जेव्हा आपण गोट मारतो त्यावेळेस ना बाजूने असे धागेदोरे दिसतात. व्यवस्थित फिनिशिंग ब्लाऊजला थोडी थोडी जी पट्टी आहे ना ती कटिंग करून घेतली, कारण की ही साईजला, त्यामुळे मी काय केलं ह्या पद्धतीची आता मी दाबून घेणार आहे आणि व्यवस्थित अटॅच करून घेणार आहे. कारण की इथं पण मी काय केलं पाव पाव इंचाच्या मार्जिनने ही पट्टी अटॅच करून घ्यायला सुरुवात केली. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, जिथं आपण शोल्डर जॉईन केलं आहे तिथं थोडीशी खेचून घ्यायची. का खेचून घ्यायची, तर आपलं जे ब्लाऊज आहे तिथून शोल्डर गळण्याचे चान्स असतो की नाही, त्यासाठी आपण सर्व गोष्टींनी ब्लाऊज परफेक्ट बसण्यासाठी आपण शोल्डरपर्यंत जेव्हा शोल्डर पट्टीपर्यंत आपण गोट मारत येतो त्यावेळेस काय करायचं आहे, तिथं ओढून गोट मारायचा आहे, म्हणजे आपला गोट परफेक्ट येतो, गोट पलटी होत नाही, शोल्डर व्यवस्थित तेवढी काळजी घ्यायची आणि छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. आता आपण पट्टीत अगोदरच थोडी थोडी कटिंग करून घेतली होती, त्याच्यामुळे आता काय करायचं आहे, छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे पाव इंचाच्या मार्जिनने. आपण जिथं शिलाई मारून घेतली ना त्याच्या आतमध्ये हे पहा या पद्धतीने परफेक्ट आपली आणि शिलाई मारून घेतलेली आहे, तिथं टक्स म्हणजे कट्स मारून घेतली. आता आपण ती आतल्या बाजूने फोल्ड करायची आणि परफेक्ट पद्धतीने आपल्या गोट मारायला सुरुवात करायची. आणि गोट मारायचा कसा, गोट सरळ पट्टीचा मारायचा का तिरक्या पट्टीचा मारायचा, ही पण खूप महत्त्वाची गोष्ट असते. मी तर तुम्ही पाहिलंच आहे, मी नेहमी सांगत असते की मी सरळ पट्टीचा गोट मारते, काही जण तिरक्या पट्टीचा मारतात, तो पण पर म्हणजे तो पण छानच रेडी होतो, परंतु मी जो गोट मारत असते तो सरळ पट्ट्यांचाच तयार करते आणि त्यांनी परफेक्ट अशी गोटची पायपिंग तयार करते, म्हणजेच गोट म्हणजेच पायपिंग वगैरे हे तयार करत असते. तर तुम तुम्हाला दाखवणारच आहे शेवटी आता हा ब्लाऊज गोट मारून झाल्यानंतर किती परफेक्ट आपला गोट आलेला आहे. आणि गोट मारताना कोणती काळजी घ्यायची, जो आपण गोट तयार केलेला आहे ना त्याच्या जी मला हे सांगायचं आहे की त्याचे खाच आहे ना तिथंच आपला गोटची शिलाई आली पाहिजे, त्याने काय होणार आहे आपला गोट पलटी होणार नाही. तर पहा आता मी तुम्हाला दाखवते गळ्याचा आकार वगैरे किती छान, गोटची पाईप पायपिंग किती छान आलेली आहे, छोटी लाईन आणि फिनिशिंग आली पाहिजे, पायपिंग फिनिशिंगमध्ये यायला पाहिजे. तर पहा आपला जो बॅक साईड आहे तो परफेक्ट असा रेडी झालेला आहे आणि जो गोटची पायपिंग आहे ती परफेक्ट आलेली आहे, शोल्डरपर्यंतसुद्धा खूप छान असे रेडी झालेली. तर आता आपण काय करूया, जी बाही आहे बाहीला जॉईंट देऊन घेऊया, कारण की आता बाहीची जॉईंट जॉईंट बा म्हणजे बाहीला आपल्या, तर पहा मी काय केलं, आतल्या बाजूने जे समोरील मोंढ्याचा आकार होते त्यासाठी खून करून घेतली, कारण की ते आपल्याला समोरच्या बाजूने जॉईन करावे लागतात, बरोबर की नाही. तर मग आता काय केलं, या पद्धतीने धरलं आणि आपण आता दोन्ही बाजूने जॉईंट देऊन घेणार. तर धागा वगैरे तुटलेला होता, मग पुन्हा काय केलं, धागा जॉईन करायला सुरुवात केलेली आहे. तर आपण काय करूया, पुन्हा याला डबल टिप मारून घेतली, जे जास्तीच होतं ते कटिंग करून घेतलं त्याच पद्धतीने यालासुद्धा. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली आहे, जर अस्तर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण बाहीला कशा पद्धतीने जॉईन द्यायचा, तर तो पण व्हिडिओची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही तो पाहू शकता. खूप सोप्या पद्धतीने आहे ते पण तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुम्हाला तिथे पण समजेल की आपण बाहीला जॉईन कसं द्यायचं. आता ही साधी बाही होती, साधा ब्लाऊज होता, रेग्युलर यूजसाठी ब्लाऊज होता, अस्तरचा ब्लाऊज नव्हता, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने त्याला साईडला ह्या पद्धतीने जॉईंट देऊन घेतलेला आहे, बरोबर की नाही. तर आपले हे जॉईंट आता रेडी झालेले आहेत. आता मी बाही अटॅच करायला सुरुवात करणार आहे. त्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, समोरचा भाग समोरच्याच बाजूला अटॅच करावा लागतो हे लक्षात ठेवायचं आहे. खून करून घ्यायची, हा समोरच्या मोंढ्याचा आकार आहे, हा बॅक साईडच्या मोंढ्याचा आकार आहे, त्या पद्धतीने ब्लाऊज रेडी करायचा असतो हे लक्षात ठेवायचं, नाही तर ब्लाऊज खूप खराब आपला ब्लाऊज. तर पहा मी अगोदर काय केलं, जी बाही आहे ती चेक करून घेतली किती पुरती आहे किती नाही पुरत. तर परफेक्ट बाही आपली रेडी झाली होती, त्याच्यामुळे मी काय केलं ह्या पद्धतीने बाही अटॅच करायला सुरुवात केली. बाही अटॅच करताना मी काय केलेलं आहे, अर्ध्या इंचाच्या मार्जिननेच ही बाही मी शिवून घेतलेली आहे, ते पण सांगते कारण की शोल्डर अर्ध्या इंचच मला आतमध्ये घाल दुम, त्यामुळे मी अर्ध्या इंचाच्या मार्जिननेच बाही जॉईन करून घेतलेली आहे. पुन्हा काय केलेलं आहे, मी बाहीला डबल टिप मारून घ्यायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आपली बाही वगैरे रेडी झालेली आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते ही बाही आहे ही रेडी झालेली, बरोबर की नाही. आता बाही रेडी झाल्यानंतर आता आपल्याला करायचं आहे काय, तर खूप मोठं प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. आता इथं मी पहा जेवढी बाहीची उंची होती तेवढी घेतली आणि त्याच्यानंतर थोडीशी पॉईंटमध्ये काय करणार आहे, मी कडेनी टिप मारून घेणार आहे. जर काठाचा भाग असता तर तुम्ही टिप मारली नाही तरी चालली असती, परंतु हा काठाचा भाग नव्हता.
थोडीशी टिप मारून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता हा प्रॉब्लेम काय आहे, तुमचं जी बाही खालच्या बाजूने दंड घेराच्या बाजूने वर खेचली जाते ना, त्याचं मी तुम्हाला सोल्युशन सांगते. हे जे मी ॲट स्टार्ट करते आता जिथपासून सुई शिलाई करायला तिथं काय करायचं आहे, कमी घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे, कमी घ्यायचं आणि ह्या बा मध्यभागी जास्त घ्यायचं अंतर. तर ह्या पद्धतीने, आणि हे पण दाखवते कशा पद्धतीने ही आपली घेतलेली आहे आपण बाही उंची, आणि ती स्टेप फॉलो करायची. अगोदर एक छोटीशी टिप मारून घ्यायची आहे आणि जे मोंढ्याखालचा भाग आहे जिथं आपण दंड घेराचं माप टाकून ब्लाऊज फिटिंग करतो तिथं काय करायचं, कमी साईज घ्यायची आहे. जरी आपलं मध्याचा भाग असेल म्हणजे तिथं आपलं ब्लाऊजची उंची म्हणजे बाही उंची असेल तिथं परफेक्ट घ्यायचं आहे, परंतु जे साईड आहे ना भाग आपण कमी जास्त होतं बगलेमध्ये साईड भाग, तर तो काय करायचा आहे जरा जास्तीचा ठेवायचा आहे, आपल्याला कमी करायचा नाही आहे, म्हणजे ते अंतर आहे जास्तीचं राहिलं पाहिजे. तर पहा आपले आता काय करूया आपण कवर शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. आता ही कवर शिलाई देताना कोणती काळजी घ्यायची आहे, आपलं दंड घेराचं माप किती आहे ते चेक करून घ्यायचं आहे. मी काय करत आहे अगोदर, आता तुम्हाला दिसत नसेल परंतु मी काय केलेलं आहे, दंड घेराचं माप आहे ना ते अगोदर चेक करून घेतलं. आपला दंड घेराचं माप कितपर्यंत आहे, मग आपण ब्लाऊजचं आहे तो कुठपर्यंत ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती केली पाहिजे. तर अगोदर आपण काय करूया, हे कवर फिटिंग द्यायला सुरुवात करूया. त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूने आपल्याला कमरेचा भाग, मोंढ्याचा भाग खालीवर होतो तो पण प्रॉब्लेम सांगितलेला आहे मी तुम्हाला. कमरेचा भाग बाही जोडण्याच्या अगोदर चेक करून घ्यायचा आहे, म्हणजे जे बगलेतला भाग आहे ना तो चेक करून घ्यायचा आहे, खालीवर तर नाही ना, जो जास्तीचा आहे तो कटिंग करून घ्यायचा, बरोबर की नाही. तर पहा ह्या पद्धतीने काय केलं मी आपला कवर फिटिंग द्यायला आता सुरुवात केलेली. तर आता मी उलटं करून घेते आणि पुन्हा आतल्या बाजूने दापटीप मारायला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही पण ह्या स्टेप फॉलो करत जा, तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल, तुमचा ब्लाऊजची फिनिशिंग पण छान येईल आणि तुमच्या कस्टमर नक्कीच वाढतील. तर ह्या पद्धतीने आपला blouse stitching झालेला आहे की नाही. तर आता दुसऱ्या बाजूने काय करू, पुन्हा एकदा कमरेच्या बाजूने पुन्हा पूर्ण ब्लाऊजला कवर शिलाई द्यायला सुरुवात करते. ह्या आणि ही कवर शिलाई तर हमेशा द्यायची, कारण की म्हणजे नेहमीच द्यायची, ब्लाऊज छानच दिसतो त्याच्यामुळे. तर आता आपण काय करूया, मी तुम्हाला दाखवते. अगोदर मी घेतलेला आहे माप, आता मी ब्लाऊज फिटिंग करते. आता हे मापाचं ब्लाऊज आहे कस्टमरचं आणि त्याच्यानुसार आपण ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. आता हे माप किती इंचावर आहे ते पण दाखवते. घडी किती आहे ब्लाऊजची तयार, तर आपल्याला सव्वा अकराची ब्लाऊजची फिटिंग आहे, किती सव्वा अकराची. मग मी साडेबाराचा ब्लाऊजची घडी घेतलेली आहे पूर्ण. तर कमरेचं माप आहे साडेनऊ, म्हणजेच अडतीस छातीचं म्हणजे अडतीस कंबर आहे ब्लाऊजची पूर्ण. तर पहा मी काय केलेलं आहे ते पण दाखवते. कमरे छातीचा भाग घेतलेला आहे सव्वा अकराचा पॉईंटवर, बरोबर. त्यानंतर कमरेचा भाग घेतलेला आहे साडेनऊ वरती, कारण की अडतीस छातीचा मापाचा मापाची आहे कंबर, अडतीस छाती म्हणजे अडतीस मापाची कंबर आहे आणि जो दंडघेर आहे तो सव्वा आठ इंचाचा आहे. त्याच्यामुळं मी काय केलं पहा, ह्या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करायला सुरुवात केली. फिटिंग पण तुम्ही पाहू शकता एकदम स्ट्रेट आलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजची फिटिंग करा, कस्टमरच्या ब्लाऊजची फिटिंग करा.
ती पण छानच येणार आहे. तर ह्या आणि माझ्या पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग केलं तर ती फिटिंग एकदम परफेक्ट येणार आहे. मी ह्या ब्लाऊज स्टिच केलेला आहे त्याची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तो पण मी तुमच्याबरोबर कसा कटिंग केलेला आहे ते पण शेअर केलेलं आहे. पुन्हा एकदा जो दंडघेराचं माप होतं ते टाकून घेतलं आणि ब्लाऊजची फिटिंग करून घेतलेली आहे. आणि हे लक्षात ठेवायचं आहे, तीन दोन ते तीनच फिटिंगच्या टिपा ब्लाऊज फिटिंग केला आहे त्या रेषेपासून म्हणजे त्या टिपेपासून आतमध्ये दोन किंवा तीनच जास्तीच्या टिपा आपल्याला देऊन घ्यायच्या, त्याच्यापेक्षा जास्त नाही द्यायच्या आणि कमी पण नाही द्यायच्या, दोन ते तीन जास्तीच्या दिल्या गेल्या पाहिजेत. तर पहा आपला ब्लाऊज एकदम आता परफेक्टरित्या तयार झालेला आहे मैत्रिणींनो. पहा कशा पद्धतीने खूप मोठ्या साईजचा ब्लाऊज होता आणि रिक्वेस्ट पण होती की ताई तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग दाखवा, तर त्याच्यामुळे मी ही ब्लाऊज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे मैत्रिणींनो. कटिंग पण शेअर, तर मला का नक्की सांगा आणि भेटूया अशाच्या का नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी.